पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज नामदेव पायरी येथे प्रचाराचा नारळ फोडून करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, मतदार उपस्थित होते. डॉक्टर प्रणिता भालके यांच्या या प्रचार सभेला मोठा जनसागर लोटला असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. डॉक्टर प्रणिता भालके यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी देण्यात आली आहे. आज त्यांच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री संत नामदेव पायरी येथून करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शहरातील भालके प्रेमी उपस्थित होते. भालके यांना मानणारा पंढरपूर शहरामध्ये मोठा वर्ग आहे. डॉक्टर प्रणिताताई भालके या सातत्याने पंढरपूर शहराच्या समस्यांवर आवाज उठवत आहेत. त्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे.